चला तर मंडळी, डब्याला काय द्यायचं सुचत नसेल तर एका चपातीपासून ना तुम्ही अगदी पोटभरीचा नाश्ता या ठिकाणी बनवून देऊ शकता. मुलांचं पोट भरेल, मन भरणार नाही. डबा अगदी चाटून पुसून खातील आणि तुम्हाला हा पदार्थ वारंवार करायला लावतील. असा हा चटपटीत पदार्थ बनवून तयार होतो. चला मग हा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायची. जिरे चांगले तडतडले की यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. पेस्टही चांगली सोनेरी कलरवरती परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये ना एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट केलेला तो घालायचा, सोनेरी कलरवरती परतून घ्यायचा. 1 चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट जर मुलं खात नसेल तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरचीही घालू शकता. आता 7 ते 8 या ठिकाणी बटाटे उकडून घेतले, त्याच्या साली काढल्या आणि हातानेच अशा पद्धतीने स्मॅश करून या भाजीमध्ये घालून घ्यायचे आहेत. चांगले परतून घ्यायचे, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हो यामध्ये ना मी पावभाजी मसालाही घातलेला आहे. पावभाजी मसाल्यामुळे ही भाजी अगदी चटकदार बनते. तुम्ही या ठिकाणी किचन किंग मसालाही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत भाजी आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. अशी चटपटीत भाजी आपली तयार झाली. गरम पॅनमध्ये 1 चमचा बटर घातलं, यावरती छोट्या छोट्या चपात्या बनवून घेतलेल्या त्या घालायच्या. जास्तीच्या मोठ्या चपात्या बनवू नका, छोट्या छोट्या चपात्या या ठिकाणी बनवून घ्या आणि 1 ते 2 मिनिटं ही चपाती भाजून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर ही भाजलेली चपाती आपण ना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यावरती 1 चमचा बटर लावायचं आणि तयार करून घेतलेली बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे. नंतर यावरती आपल्या आवडीनुसार या ठिकाणी सॉस केचप तुम्ही घालू शकता. आता या ठिकाणी टोमॅटो केचप मी घातलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला चीज किसून घालायचे आहे. भरपूर चीज या ठिकाणी किसून घालायचे आणि याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. अगदी चपटा रोल या ठिकाणी तयार करून घ्यायचा. 3 रोल या ठिकाणी मी तयार करून घेतलेले आहेत. परत त्याच पॅनमध्ये 1 चमचा परत बटर घालायचं आणि हे पॅनमध्ये आपल्याला तयार करून घेतलेले रोल अगदी मंद आचेवरती खरपूस कलरवरती भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती भाजायचे नाहीत, मंद आचेवरती आपल्याला हे रोल्स भाजून घ्यायचे आहेत. अगदी सोनेरी कलरवरती चटपटीत हे रोल्स बनवून तयार झालेले आहेत. थोडेसे थंड झाले की हे रोल्स आपण कट करून घेणार आहोत. हे रोल कट करून तुम्ही डब्याला देऊ शकता. अगदी शेवटपर्यंत हे रोल कुरकुरीत राहतात. बघा, एका चपातीपासून असा पोटभरीचा नाश्ता खायला मुलांना का आवडणार नाही. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.